आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
जयंत पाटील यांनी राजीनामा द्यावा, भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांचे आव्हान. वाळव्यात गोपीचंद पडळकरांना घेऊन जातोच, कोण अडवतो पाहतो. महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर झालेल्या टीकेमुळे भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार जयंत पाटील यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. जयंत पाटलांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा द्यावा अशी मागणी महाडिक यांनी केली आहे. यासोबतच त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांना वाळवा येथे वाजत गाजत नेण्याचे थेट आव्हान जयंत पाटील यांच्या समर्थकांना दिले आहे. महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चात देवेंद्र फडणवीस यांच्यावर झालेली टीका अत्यंत खालच्या स्तरावरची असल्याचा आरोप करत सम्राट महाडिक यांनी जयंत पाटील यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. जयंत पाटलांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून तत्काळ आपल्या आमदारकीचा राजीनामा द्यावा असे महाडिक म्हणाले. यावेळी बोलताना सम्राट महाडिक यांनी जयंत पाटील समर्थकांना थेट आव्हान दिले. आम्हाला किंवा आमदार गोपीचंद पडळकर यांना धमकवायचे नाही. मी देखील वाळव्याचाच आहे. मी गोपीचंद पडळकर यांना वाजत गाजत वाळवा गावात घेऊन जातो, कोण अडवतो पाहतो या शब्दात महाडिक यांनी जयंत पाटील समर्थकांच्या दमदाटीच्या भूमिकेवर प्रहार केला. यावेळी सम्राट महाडिक यांनी जयंत पाटील यांच्यावर मिरज दंगलीच्या मुद्द्यावरूनही निशाणा साधला. मिरजमध्ये दंगल कोणामुळे घडली याच्या खोलात जायचे का असा थेट सवाल करत त्यांनी जयंत पाटील यांना टोला लगावला. महाडिक यांच्या या विधानामुळे सांगलीच्या राजकारणात सध्या मोठी खळबळ माजण्याची शक्यता आहे. नवनवीन घडामोडी व बातम्या तसेच पुढील घडामोडींसाठी पाहत रहा एम चोवीस तास.
मला प्रश्न करायचा आहे जयंत पाटील साहेबांना की जे जे इस्लामपुरात तुमचे नेते मंडळी बोलले, जे सांगलीत येऊन बोलले, जे काही बोलले ते तुम्हाला मान्य आहे का हो मला सांगा? जे काही बोलले त्याच्यावर खऱ्या अर्थानं या ठिकाणी जयंत पाटील साहेबांनी राजीनामा द्यावा ह्या मताचा मी हा सम्राट महाडिक आहे. कारण लक्षात घ्या, आमच्या नेते मंडळींच्या घरातली जी माऊली आहे त्यांच्या विरोधात तुमची मंडळी काय बोलतायत, काय तुमच्या तुमच्या नेते मंडळींचे त्या स्टेजवरचे हावभाव आहेत, जरा तरी लाज वाटले पाहिजेत. आम्ही कोणाचं समर करतो समर्थन करतो असं नाही. या ठिकाणी लक्षात घ्या, आम्ही सुद्धा तळागाळातून काम करून वर आलेलो आहे. आम्हाला सुद्धा लोकांच्या भावना कळतात. लक्षात घ्या, एखादा मंडळी आमच्या नेते मंडळीपैकी जर कोण बोलला असेल चुकीचं तर लक्षात घ्या, ठीक आहे, तुम्ही निषेध व्यक्त केला, मान्य आम्हाला. पातळी ठेवून जर कोणी टीका केली तीही मान्य आम्हाला. परंतु जर तुम्ही आमच्या नेते मंडळींना चुकीच्या पद्धतीने बोलत असाल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. काय तुमची भाषा, रस्ते फिरू देणार नाही. मोगली आहे का मोगली आहे का मला सांगा? आम्ही चुकीच्या कुठल्याही गोष्टीला ते त्या ठिकाणी थारा देणार नाही. परंतु जर तुम्ही आम्हाला दमदाटीची भाषा केली तर जयंत पाटील साहेब, मी पण वाळवा तालुक्याचा आहे, धमकीला भीक घालणाऱ्यापैकी आम्ही नाही. तुम्हाला ही फिरायला अवघड करून ठेवू.
लक्षात घ्या, हे जे काही चाललेलं आहे ते जाणून बुजून चाललेलं आहे. पडळकर साहेब तुम्हाला फिरून न देण्याची धमकी देत आहेत. तुम्ही काळजी करू नका, हा सम्राट महाडिक तुमच्या बरोबर आहे. वाळवा तालुक्यात कुठल्या गावात जायचं आहे मला सांगा, वाजत गाजत गोप पडळकर साहेब तुम्हाला गावात नेल्याशिवाय राहणार नाही.